talathi bharti 2025 या अनुषंगाने फॉर्म भरताना कोणती कागदपत्र आवश्यक आहेत याबाबतची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला फॉर्म भरताना 10वीचे बोर्ड सर्टिफिकेट, 12वीचे आणि ग्रॅज्युएशनचे मार्कशीट, डोमिसाईल सर्टिफिकेट, त्यानंतर ज्या कॅटेगरीमधून तुम्ही फॉर्म भरणार आहात त्या कॅटेगरीचा जातीचा दाखला अर्थात कास्ट सर्टिफिकेट, सोबतच SC/ST category सोडून बाकी सर्वांना व्हॅलिड नॉन क्रिमिनल तुम्हाला लागणार आहे. तुम्ही जर प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त किंवा अनाथ या संवर्गातून असाल तर त्याबाबतचा दाखला सोबत तुमच्या आवश्यक आहे. त्यानंतर तुम्ही जर माजी सैनिक असाल तर त्याबाबतचा दाखला तुम्हाला लागणार आहे. आणि त्यानंतर जर तुमच्या नावामध्ये बदल असेल, खास करून महिलांच्या बाबतीत लग्न झाल्यानंतर, तर तुम्हाला गॅझेट सर्टिफिकेट किंवा तुम्हाला मॅरेज सर्टिफिकेट या दोन गोष्टी तुमच्या सोबत असणं आवश्यक आहे. विद्यार्थी मित्रांनो, तलाठी भरतीची जोरात तयारी करा, खूप चांगली संधी आहे. तुम्हाला आत्ताच इन्फिनिटी अकॅडमीची ऑनलाईन बॅच आम्ही उपलब्ध करून दिलेली आहे, ती बॅच तुम्ही नक्की जॉईन करा. आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमीच्या या चॅनलला फॉलो करा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.